Welcome मित्र हो, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा जो आपला व्हिडिओ आहे हा एक महत्त्वाच्या विषयावर आहे. मित्रो, शेततळ्यामधील आपल्याला पाणीसाठा काढायचा आहे, तर ते पाणीसाठा कशा पद्धतीने काढायचा आहे तर आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. शेततळ्यामधील पाणीसाठा कसा काढायचा. आपलं हे इथं आपण बघतो आहोत की शेततळं आहे. आता शेततळं हे आपण जो आकारमान आहे आपल्या शेततळ्याचं हे आहे 34 मीटर बाय 34 मीटर. आता हे अस्तरीकरणासह शेततळं आहे. म्हणजे प्लास्टिक लायनिंग म्हणजे अस्तरीकरणासह आपण हे शेततळं केलेलं आहे. आता याचं जे आकारमान आहे 34 मीटर बाय 34 मीटर आणि तळाशी हे आहे 28 मीटर बाय 28 मीटर आणि याची खोली जी आहे ही 6 मीटर आहे. म्हणजे शेततळ्याची लांबी 34 मीटर काठाची, शेततळ्याची रुंदी 34 मीटर आणि हे तळामध्ये 28 मीटर आणि 28 मीटर याची रुंदी. आता याच्यामध्ये किती पाणीसाठा होतो हे आपल्याला कसं काढायचं मित्र हो, की लांबी, रुंदी आणि खोली ही आपल्याला माहीत आहे. तर आता आपल्याला पाणीसाठा काढण्यासाठी सरासरी लांबी काढायची आहे. तर सरासरी लांबी म्हणजे 34 मीटर अधिक 28 मीटर ही बेरीज करायची, ती झाली 62, त्याला 2 न भागायचं आणि झाली 31 मीटर. म्हणजे सरासरी लांबी आपल्याला कळाली 31 मीटर. आता रुंदी पण तेवढीच आहे म्हणून सरासरी रुंदी पण 31 मीटर येणार आहे. आता पाणीसाठा काढण्याचं सूत्र म्हणजे 31 मीटर लांबी गुणिला 31 मीटर रुंदी व खोली 6 मीटर, असं एकूण त्याचं क्षेत्र किती आलं 5766 घनमीटर. तर मित्र हो, 1 घनमीटर म्हणजे 1000 लिटर पाणी, किंवा वजन केलं तरी त्याचं 1000 किलो म्हणजे तेवढंच येते. तर आता आपल्याला लक्षात घ्या, 5766 घनमीटर जे काही त्याचं क्षेत्रफळ आहे घनफळ, तर त्यानुसार त्याला आपण 1000 ने गुणलं तर 57,66,000 लिटर आपल्याला एवढा पाणीसाठा मिळतो. म्हणजे अशा प्रकारे 34 बाय 34 मीटर आकारमानाचं जे शेततळं असतं यामधून आपल्याला 57,66,000 एवढा पाणीसाठा मिळतो. आता पाणीसाठा जो आहे याची खोली किती आहे, खोली 6 मीटर आहे म्हणून आपला एवढा पाणीसाठा होतो. इथे खोली जर कमी असती तर पाणीसाठा कमी झाला असता. तर अशा प्रकारे आपल्याला शेततळ्यामधून पाणीसाठा काढता येतो. आपल्याला माहीत आहे की पाण्यासाठी शेततळं अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तसेच शेततळं जे आहे, आता आपण जेव्हा प्लास्टिक अस्तरीकरणाचे शेततळे घेतो, आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये सरासरी 1000 मिलीमीटर एवढा पाऊस पडतो. हा प्रचंड पाऊस आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये 4 महिन्यामध्ये नदी, नाले, ओढे पाण्याने तुडुंब भरून वाहून जातात. आपल्यासुद्धा शेतामधून, शेताच्या बाजूच्या नाल्यामधून पाणी हे वाहून जात असतं. आपल्याला काय करायचं आहे की पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस पडतो, नदी नाल्याला पाणी येतं, तेव्हा हे पाणी मोटरच्या सहाय्यानं आपल्या शेततळ्यामध्ये भरून घ्यायचं आहे.
पावसाळ्यामधील 3-4 महिन्यामध्ये शेततळं पूर्ण भरून घ्यायचं आहे. आता शेततळं भरल्यानंतर आपण पाहिलं की आपल्या शेततळ्यामध्ये जवळपास 57 लाख लिटर एवढा पाणीसाठा झालेला आहे. मायक्रो इरिगेशन जसं ठिबक, तुषार या प्रकारे वापर करायचा आहे आपल्याला. फळबाग लागवड करायची आहे, तर फळबाग कोणती लागवड करायची? तर त्यामध्ये आहे आंबा आहे. आपल्या जमिनीनुसार आपण संत्रा, मोसंबी घेऊ शकतो. आंबा लागवड करायची आहे तर 1 हेक्टर आंबा लागवड करायसाठी आता आपण 5 बाय 5 मीटर या अंतरावर जर केलं तर 1 हेक्टरमध्ये 400 एवढे झाडं बसतात. शेतकरी मित्रांनो, आपल्या आंब्याला आपण सुरुवातीचे 5 वर्ष आपल्याला कमी पाणी द्यावं लागतं आणि नंतर नंतर पाणी जास्त द्यावं लागतं. 365 दिवसापैकी 120 दिवस पावसाचे सोडून द्या, तर बाकी आपण हे 8 महिने पाणी देतो, म्हणजे जवळपास 240-250 दिवस एवढं पाणी देतो. 20 लिटर 30 लिटर जरी दिलं उन्हाळ्यामध्ये तरी पण 400 गुणिले 30 म्हणजे 12,000 लिटर पर डे पाणी गुणिले 240 दिवस, अशा पद्धतीनं जर आपण केलं तर आपल्याला वार्षिक 28 लाख लिटर पाणी लागतं. तर आपल्याकडं पाण्याची क्षमता जी आहे ही 35 लाख आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण फळबागाला सिंचन करू शकतो.